तर नमस्कार मित्रांनो, परवाच्या दिवशी आपल्यावर जे नैसर्गिक संकट आलं ते म्हणजे खूप निंदनीय होतं, कारण की एवढं कष्टातून उभं करतोय म्हणल्यावर कुठेतरी माणूस थोडा खचून जातो. पण तुमच्या प्रेमामुळे इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक या फॅमिलीनं माझ्या इतका इतका मला प्रोत्साहन दिलंय आणि इतकं माझ्यासाठी काय काय केलंय मी कधीच विसरू शकत नाही. तर त्याच्यावर मात देऊन मी लवकरच प्रयत्न करेन कमबॅक करण्याचा आणि तो शंभर टक्के मी करणार. आणि काही जण खूप मला म्हणजे माझ्या प्रेमापोटी एक गरिबीतून शून्यातून वर येतोय, त्याच्या प्रेमापोटी मला आर्थिक मदत करतायत. तर दादांनो, मला आर्थिक मदत काय करू नका, फक्त मला तुमच्या प्रेमाची गरज आहे, मला आर्थिक मदतीची गरज नाही. फक्त तुमचं भरभरून प्रेम आता दिलंय त्यापेक्षा डबल आता दिलंय ते कधीच मी विसरू शकत नाही. मी बघतोय स्टोरी बघतोय, जवळजवळ दीड दोन लाख स्टोरी मला मेन्शन झाल्यात. हेच माझ्यासाठी आहे. पैसा हा सर्वस्व नाही, मी आर्थिक काही बी तडजोड करेन, पण तुम्ही मला भरभरून प्रेम दिलंय हेच माझ्यासाठी सर्वस्व आहे. आणि मी कमबॅक नक्कीच करेन आणि वाईट कमेंट करणार नाही. तुम्ही नुसतं लिहिण्यापुरतं कमेंट करताय, तुम्ही शून्यातून विश्व निर्माण करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ज्यांना शून्यातून विश्व निर्माण केलंय त्याच्यावर टीका टिप्पणी करताय. जर लोकांनी मटण मांसाहार खायचा सोडून दिला तर आम्ही कशाला विकतोय? तुम्ही खाताय म्हणून आम्ही विकतोय. आणि हा व्यवसाय आहे. आज काय मी एकटाच माझ्या हॉटेलवर बकरी कापत नाही, आज जवळजवळ महाराष्ट्रात आकडे संपत्तीने एवढे हॉटेल आहेत. वाईट कमेंट करू नका, तुमचे विचार तुमच्यापाशी ठेवा आणि त्या वाईट कमेंट करण्यापेक्षा एखादी चांगली कमेंट करा आणि आपल्या मराठी उद्योजकाला सपोर्ट करा. धन्यवाद. खूप खूप प्रेम दिलं, असंच द्या.